भारत जोडो न्याय यात्रेवर असलेले राहुल गांधी यांना आसाममधील मंदिरात दर्शन करण्यास जात असताना मज्जाव करण्यात आला. मंदिरात जाण्यास आता भाजपची परवानगी घ्यावी लागणार आहे का, असा संतप्त सवाल आणि आरोप करत मंगळवारी maharashtra त काँग्रेसकडून निदर्शनं करण्यात आली. यामध्ये buldhana जिल्ह्यातील शेगाव इथं देखील काँग्रेस पक्षातर्फे निदर्शनं करण्यात आली.
राहुल जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
नहीं चलेंगी, नहीं चलेंगे। निषेध असो,
हल्ल्याचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
हल्ल्याचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो।
माननीय राहुलजी गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा 14 जानेवारीपासून सुरू केली आहे. मणिपूरमध्ये त्यांना यात्रा सुरू करण्यासाठी त्रास दिला. आसाममध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. भारतीय जनता पक्षाच्या गुंडांनी जागोजागी त्यांच्यावर अडचणी निर्माण केल्या, त्यांच्या गाडीवर हल्ला केला. यात्रेचे प्रमुख जयराम रमेश यांनासुद्धा जखमी झालेत. अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण maharashtraभर आज निषेध आंदोलन या भ्याड हल्ल्याचं केल्या जात आहे. समाजातील दुर्लक्षित घटकाला न्याय देण्यासाठी समाजातील जे अल्पसंख्याक समाजाचे घटक आहेत त्यांच्यामध्ये वातावरण असुरक्षित आहे, त्यांच्या मागे आज कोणी उभं नाही अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आहे. त्यांच्या पाठीमागे कोणीतरी उभं आहे, त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेसाठी आपण आहोत. यासाठी भारत जोडो यात्रेचं राहुल गांधी यांनी जे आयोजन केलं आहे त्यांच्या झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शेगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. शिवाजी चौकामध्ये आम्ही घोषणाबाजी करून याचा निषेध या ठिकाणी आज व्यक्त केला.